नमस्कार लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र न्यूज या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सुरू आहे. भरपूर महिलांनी आपली ई के वाय सी केली असेल. अठरा नोव्हेंबरपर्यंत आता मुदत दिलेली आहे. मुदत वाढेल का नाही सांगता येत नाही, पण लवकरात लवकर तुमची ई के वाय सी करून घ्या. आता महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी काही ई के वाय सी आहे, ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी केलेली आहेत त्यासुद्धा महिलांचे हप्ते आहेत ते बंद होणार आहेत. त्यासाठी काही कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ई के वाय सी करताना तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिलेला आहे आणि त्यावरूनच सरकारला सगळं आता समजणार आहे. ती कोणकोणती कारणं आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्या कारणामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचा सुद्धा हप्ता कायमस्वरूपी बंद होईल आणि वसुली सुद्धा होऊ शकते. कोणकोणत्या कारणांमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो ते इथे समजून घ्या. महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, पहिला आहे महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यावरील कोणी व्यक्तीने फॉर्म भरला असेल आणि त्यांनी पैसे घेतले असतील तर त्यांचे पैसे वसूल होतील, त्यांचं अकाउंट फ्रीज केलं जाईल, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरं आहे राज्यातील विवाहित, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला याच्यामध्ये लाभ घेऊ शकते. म्हणजे आपल्या कुटुंबात कुटुंब कुटुंबामध्ये आपल्या रेशन कार्डमध्ये एक विवाहित आणि एक अविवाहितच महिला लाभ लाभ घेऊ शकते. जर याच्या व्यतिरिक्त जर महिलांनी कोणी लाभ घेतला असेल तर त्यांचा हप्ता बंद होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आता घरातील व्यक्तींचा आधार नंबर दिलेला आहे, म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिलेला आहे, त्यामुळे ते समजणार आहे की घरामध्ये कोण कोण आहे. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे, जास्तीत जास्त पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत याचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर लाभार्थी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर तुमचे असेल, तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं, तर तुमचा इथे हप्ता बंद होणार आहे. त्यासोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे, जे I T R income tax return, काही महिलांच्या नावावरती सुद्धा त्यांच्या पतीनी त्यांच्या वडिलांनी I T R केलेले आहेत, तर त्यांचं सुद्धा किंवा त्यांच्या कुटुंबात कोणाचं I T R असेल तर ते समजणार आहे. I T R income tax return file कुणी करत असेल, टॅक्स भरत असेल तर त्यांना इथे हप्ता मिळणार नाही, त्यांचे हप्ते बंद होतील. पी एम किसान योजनेअंतर्गत जर पाहिलं तर पाचशे रुपयाचा जो फरक आहे तो फक्त तुम्हाला मिळेल. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेमध्ये पाचशे रुपयाचा फरक तुम्हाला फक्त याच्यामध्ये भेटेल. पण जे संजय गांधी वगैरे योजनेमध्ये येतात त्यांना पूर्णपणे त्यांचा हप्ता बंद होईल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार वगैरे आमदार ते तर नाहीच आहे, पण ज्यांचे असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा हप्ता बंद होतील. त्यासोबतच ज्यांच्या कुटुंबातील म्हणजे पती किंवा तुमचा वडील असेल तर त्यांच्यामध्ये बोर्डामध्ये, कॉर्पोरेशनमध्ये उपग्रहांचे अध्यक्ष, उपस्थितीतील उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे, त्यांचे सुद्धा हप्ते लाडक्या बहिणींचे बंद होतील. ज्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर सोडून, ज्यांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावे ट्रॅक्टर आहे तर त्यांना हप्ता चालू राहील. पण ट्रॅक्टर सोडून चार चाकी वाहन जर कुठला असेल तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. लक्षात ठेवा, कुटुंबात तुमच्या रेशन कार्डमध्ये जर कोणाच्या नावावर चार चाकी असेल, जीप, इंडिगा सगळ्या गाड्या, तर त्या महिलांचा हप्ता बंद करणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण कारण आहेत ज्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होऊ शकतो आणि त्यांची वसुली सुद्धा होऊ शकते जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर. ही गोष्ट लक्षात ठेवा. सर्व लाडक्या बहिणींना हे महत्त्वपूर्ण पॉईंट सगळ्यांना शेअर करा आणि सर्वांना पूर्ण धन्यवाद.